नमस्कार मंडळी, Ritam Marathi आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज दिनांक 24 जानेवारी. आज आपण दिवसभरात घडलेल्या ऑटोमोबाईल क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मंडळी, जॅगवार लँड रोवर इंडिया कंपनीने भारतात आपले नवीन स्पोर्ट मॉडेल लॉन्च केलंय. जॅगवार कंपनीने भारतात लँड रोवर डिस्कवरी स्पोर्ट 2024 हे मॉडेल लॉन्च केलंय. या SUVमध्ये ग्राहकांसाठी काही नवीन अपडेट्स देखील देण्यात आले आहेत. याच्या शायनिंग डिझायनिंगमध्ये देखील बदल करण्यात आला आहे. कंपनीने ही स्पोर्ट SUV 67,90,000 रुपये एक्स शोरूमच्या सुरुवातीच्या किमतीत लॉन्च केली आहे. होंडा कंपनीने भारतात आपली नवीन बाईक लॉन्च केली आहे. कंपनीने देशामध्ये NX 500 ही नवीन बाईक सादर केली आहे. होंडा NX 500ला पॉवर देण्यासाठी एक लिक्विड कूल्ड 471 सीसीचे पॅरलल ट्विन इंजिन देण्यात आलंय. तसेच हे इंजिन मोटर स्लिप आणि असिस्ट क्लचसह 6 गिअर बॉक्सशी जोडण्यात आलंय. कंपनीने हे नवीन मॉडेल 5,90,000 रुपये एक्स शोरूमच्या किमतीमध्ये लॉन्च केलंय. किया इंडिया कंपनीने कमी कालावधीतच भारतात लोकप्रियता मिळवली आहे. तसेच किया इंडियाने मॅन्युअल गिअरबॉक्स असलेले सेल्टॉसचे डिझेल मॉडेल लॉन्च केलं आहे. बरं का, या नवीन मॉडेलमध्ये 6 स्पीड मॅन्युअल गिअरबॉक्स देण्यात आला आहे. नवीन डिझेल मॅन्युअल सेल्टॉस आता ग्राहकांना IMT, torque converter, automatic, CVT automatic आणि DCT automatic या पर्यायांमध्ये उपलब्ध असणार आहे. कंपनीने हे मॉडेल 12 लाख रुपये एक्स शोरूमच्या सुरुवातीच्या किमतीमध्ये लॉन्च केलं आहे. तर या होत्या ऑटोमोबाईल क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर उद्या पुन्हा एकदा भेटूयात ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.